नमस्कार मित्रांनो, मला गौरव पांचाने फोन केला की आमच्या इथे धामण आहे, ती प झाळ्यामध्ये अडकली आहे. मग मी जाऊन बघतो तर काय, तिथे धामण अ, झाळ्यामध्ये खूप अडकले. कारण खूप मोठं जबाबदारीचं काम होतं, कारण त्याला व्यवस्थित बाहेर काढणं, त्याची काळजीपूर्वक त्याला काही इजा होता कामा नये. कारण आधीच दो तिथल्या काकी बोलत होते, दोन दिवस झाले हे झाळ्यामध्ये अडकून राहिलेलं आहे. आम्हाला वाटलं कदाचित गेलं असेल म्हणून कळवलं नाही. पण मला आता कळवल्याबरोबर मी माझी कामं बाजूला टाकून तिथे गेलो आणि त्याला व्यवस्थित झाळ्यामधून बाहेर काढलं. त्याचीही काळजी घेतली व्यवस्थित. त्याच्या अंगावरती मुंग्या चढल्या होत्या, त्या व्यवस्थित काढल्या आणि पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक केला आणि निसर्गामध्ये घेऊन आलो. कारण त्याला विजा खूप झाल्या होत्या, लागलं होतं खूप, म्हणून व्यवस्थित चांगल्या ठिकाणी, खाल्लं पण नसेल दोन दिवस, म्हणून चांगल्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी त्याला व्यवस्थित सोडलं. असे सर्प प्राणी, विषारी प्राणी, विषारी जनावरं वाचली पाहिजे तरच निसर्ग वाचेल. धन्यवाद.